मंडळी नमस्कार. एस टी कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात, पालघर आगारातील स्वच्छता आणि विश्रामगृहाची बकाल अवस्था. पालघर आगारातील एस टी कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पालघर आगारात एस टी कर्मचाऱ्यांच्या राहण्यासाठी असणाऱ्या विश्रामगृहाची अवस्था अत्यंत बिकट असल्याचे समोर आले आहे. तर यासोबतच स्वच्छतागृहामध्ये देखील अस्वच्छ वातावरण असल्याचे दिसते. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एस टीचे कर्मचारी हे अहोरात्र मेहनत करत असतात. अशातच त्यांच्या ड्युटीच्या वेळा या कधीच मर्यादित नसतात. ज्या आगारात आपली बस हे कर्मचारी घेऊन जातात त्या ठिकाणी ते राहत असतात. मात्र अशा परिस्थितीतही त्यांना राहण्याची, झोपण्याची अत्यंत बिकट अवस्था असेल तर त्यांनी जगावं कसं, असा गंभीर प्रश्न आता निर्माण होत आहे. पालघर आगारातील एस टी कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पालघर आगारात एस टी कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी असणाऱ्या विश्रामगृहाची अवस्था अत्यंत बकाल असल्याचे समोर आले आहे. तर सोबतच स्वच्छतागृहामध्ये देखील अस्वच्छ वातावरण असल्याचे दिसते. यावरून पालघर आगारातील एस टी कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासंबंधित प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पालघर आगारातील स्वच्छतागृहे आणि विश्रामगृहे अस्वच्छ आहेत, मात्र तरीही एस टी कर्मचारी हे तेथे आपला निवारा करत आहेत. हे पालघर विभागापुरतं मर्यादित चित्र नसून महाराष्ट्रातील जितके विभाग आहेत तेवढ्या विभागामध्ये काही ठिकाणी अशा प्रकारची अस्वच्छता आपणाला पाहायला मिळते. एस टी कर्मचाऱ्यांचे वास्तव्य तेथे करणे हे अत्यंत बिकट आहे. तेथे डासांचे खूप मोठे प्रमाण वाढले आहे. त्यासोबतच स्वच्छ पाणी पिण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांना उपलब्ध नसते. तरी देखील एस टी कर्मचारी आपली ड्युटी निभावतात. त्यांना एक दिवस तशा ठिकाणी राहावे लागते. डासांचे साम्राज्य असणाऱ्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांचे वास्तव्य अत्यंत बिकट आहे, कारण सर्वसामान्यांची सेवा करणारा कर्मचारी हे त्याचे रात्रीचे निवास एका डासांच्या खोलीमध्ये गुजारतो, हे अत्यंत बिकट आहे. मंडळी, दुसरी मोठी बातमी अशी की शैक्षणिक सहलीतून भंडारा एस टी महामंडळाने जानेवारी व डिसेंबर महिन्यात पंधरा लाख पंचेचाळीस हजार तीनशे अडुसष्ट रुपयांची कमाई केली. कमाईच्या बाबतीत साकोली आगार अव्वल राहिला. महामंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहलीसाठी घसघशीत सूट दिली जाते. शिवाय सुरक्षित प्रवासाची हमी सुद्धा दिली जाते. शैक्षणिक सहलीसाठी जिल्ह्यात एस टीलाच सर्वाधिक पसंती मिळाल्याचे चित्र आपणास पाहायला मिळाले. त्यामुळेच एस टी महामंडळाला त्यातून पन्नास लाख पंचेचाळीस हजार तीनशे अडुसष्ट इतके रुपयांची कमाई झाली. एस टी महामंडळाने वेगवेगळ्या सवलती देऊन एस टी महाराष्ट्रातील प्रवाशांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. त्यामुळे एस टीला प्रवासीही लाभले. त्या प्रवाशांना सेवा देऊन एस टी महामंडळाने आपले उत्पन्नही वाढवून घेतले.
जिल्ह्यात जिल्हा परिषदसह खाजगी संस्थांच्या शाळा व महाविद्यालयाकडून डिसेंबर तसेच जानेवारी महिन्यात शैक्षणिक सहलींचे आयोजन पार पडते. विद्यार्थ्यांना साचेबंद शिक्षणाशिवाय थेट पाहणीतून शिकता यावे, सामान्य ज्ञान वाढावा, दैनंदिन शिक्षणातून कंटाळा दूर व्हावा, मनोरंजनाबरोबरच नवनवे ठिकाण पाहण्याचा अनुभव घेता यावा हा शैक्षणिक सहलींचा आयोजनाचा मुख्य हेतू असतो. याचाच फायदा घेत एस टी महामंडळाने सर्वच शैक्षणिक सहलींना सूट दिली होती. या सूटचा फायदा घेत महाविद्यालये तसेच शाळा यांमधून खूप मोठ्या प्रमाणात सहली निघाल्या. या सहलींच्या माध्यमातून एस टी महामंडळाला देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. मंडळी, ह्या आहेत एस टी महामंडळाच्या मोठ्या बातम्या. अशाच मोठ्या बातम्या बघण्यासाठी आपल्या लाल परीच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच या बातम्यांविषयी आपल्याला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.